आपल्या हातात मोबाईल, डोळ्यासमोर स्क्रीन आणि मनात काळजी. काळजी कसली? तर 2025 मध्ये आपले पैसे कसे वाढवायचे आणि ते कसे सांभाळायचे. घाबरू नका, सोपं आहे. मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी बजेट बनवा आणि त्याचं पालन करा. 50-30-20 नियम वापरून पहा. 50% गरजू गोष्टींसाठी, 30% जीवनशैलीच्या खर्चासाठी आणि 20% बचतीसाठी. तुमचं सबस्क्रिप्शन आणि सदस्यता तपासा. न वापरलेल्या सेवा रद्द करा. उदाहरणार्थ, क्वचित वापरल्या जाणाऱ्या OTT सेवांमुळे तुम्ही दरवर्षी 6,000 रुपये वाचवू शकता. कर्ज त्वरित फेडा. उच्च व्याज कर्ज तुमचे आर्थिक संतुलन बिघडवू शकते. कर्ज फेडण्यासाठी एक योजना आखा, विशेषतः उच्च व्याज असलेली. विमा पॉलिसींचा आढावा घ्या. तुमच्या गरजांनुसार तुमचं जीवन, आरोग्य आणि वाहन विमा कव्हर तपासा आणि समायोजित करा. तुमचे पैसे सुरक्षित ठेवा. ऑनलाईन बँकिंग प्लॅटफॉर्मसाठी मजबूत पासवर्ड वापरा. दुहेरी प्रमाणीकरण सक्षम करा आणि संशयास्पद क्रियाकलापांसाठी तुमच्या खात्यांवर लक्ष ठेवा. तुमच्या पोर्टफोलिओचा आढावा घ्या आणि तो पुन्हा व्यवस्थित करा. कमी कामगिरी करणाऱ्या गुंतवणुकी कमी करा आणि अधिक फायदेशीर पर्यायांकडे पैसे वळवा. गुंतवणूक आणि बचत स्वयंचलित करा. नियमित बचत आणि गुंतवणूक सुनिश्चित करण्यासाठी स्वयंचलित हस्तांतरण सेट करा. आपल्या आर्थिक व्यवस्थापनाला सुव्यवस्थित करून 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.